Hello friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग 23. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. गौरीला माहीत होतं तिला जे करायचं होतं ते सोपं नव्हतं. माहीत नाही असे किती अपमान आणि तिरस्कार तिला सहन करावे लागणार आहेत. तिने त्यावेळी तिथून निघून जाणं योग्य समजलं. गौरी गेल्यानंतर शिव दरवाजाकडे पाहून म्हणाला, तिरस्कार करतो मी तुझा गौरी देशमुख, फक्त आणि फक्त तिरस्कार, बाकी काही नाही. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. गौरी रूममधून बाहेर आली. एवढ्या वेळापासून ती स्वतःला मजबूत करण्याचा प्रयत्न करत होती. तो प्रयत्न कमजोर पडू लागला होता. यावेळी तिला खूप एकटं जाणवत होतं, कारण ते दोघेच होते ज्यांच्यामुळे तिला ना कधी आपल्या आईची कमी जाणवली, नाही कधी तिला स्वतःला कुठल्या क्षणी एकटी जाणवलं. तिने विचारही केला नव्हता की ती कधी आपल्या फॅमिलीपासून दूर जाईल. तिला जे काही आपल्या फॅमिलीबद्दल समजलं होतं ते जर श्रीकांत यांनी सांगितलं नसतं तर तिचा कधीही विश्वास बसला नसता की तिचे आजोबा आणि पप्पा असं काही करू शकतील. तिथे राहूनही तिला कधी कळलंच नाही की ते इतके कठोर आहेत. सर्वजण किती प्रेम करत होते तिला. या एका महिन्यात तिच्या आयुष्यात जे काही घडलं होतं त्याची तिने कधीच कल्पना केली नव्हती. नाही तिला वाटलं होतं की तिचे स्वतःचे आजोबा तिला मारण्याचा प्रयत्न करतील किंवा तिचे स्वतःचे पप्पा तिला सगळ्यांपासून दूर जाण्याचा आदेश देतील किंवा मग ज्या लहानपणीच्या मित्राला तिला एकदा भेटायचं होतं तो अशा रूपात भेटेल. आज सगळ्या बाजूंनी तिचे हात खाली होते. ना तिच्याकडे फॅमिली होती, नाही कोणी मित्र ज्याच्याकडे ती आपल्या हृदयातील दुःख शेअर करू शकेल. शालिनी नक्कीच तिच्याशी चांगलं वागत होती, पण तिच्याकडेही ती आपलं दुःख शेअर करू शकत नव्हती. काय सांगणार होती आणि कसं सांगणार होती की तिला आपल्या फॅमिलीचा तिरस्कार वाटतोय, जो तिची इच्छा असूनही ती करू शकत नाही. ही तीच फॅमिली होती ज्यांनी किती प्रेमाने तिला मोठं केलं होतं. त्या फॅमिलीतील प्रत्येकाने तिचे खूप लाड केले होते. की शिवच्या वागण्याबद्दल सांगणार होती, ज्याच्यासाठी आपल्या फिलिंग स्पष्ट करू शकत नव्हती. चूक तर त्यानेही केली होती आणि त्याचाही तिरस्कार वाटला पाहिजे होता, पण त्याचं सत्य समजल्यावर तिला ते करता येत नव्हतं. ती भावनांच्या अशा एका भोवऱ्यात फसली होती जिथून बाहेर येण्याचा कोणताही मार्ग तिला दिसत नव्हता. सगळ्या बाजूंनी तिला स्वतःची हार दिसत होती.
मग या लढाईत विनाश जयवंत देशमुख यांचा होऊ दे किंवा शिवचा होऊ दे, ही हार आणि विनाश रोखण्याचा एकच मार्ग होता, तो म्हणजे तिरस्कार मिटवण्याचा, जो सोपा नव्हता. आपल्या आजोबांचे विचार बदलणं तिच्यासाठी शक्य नव्हते. तिथे तिला शिवलाही या तिरस्काराच्या आगीत जाताना पाहायचं नव्हतं. कळत नकळत त्याच्या वेदनेचे एक कारण गौरी होती. हो, तिने काही केलं नाही, पण जे काही झालं ते खूप चुकीचं होतं. गौरी स्वतःच्याच मनाशी लढत होती आणि यावेळी तिला नम्रताच्या कुशीची खूप आठवण येत होती. उगाच नाही गौरी तिला आईच्या जागी मानत होती. नम्रताच्या कुशीत तिला आईच्या कुशीचं समाधान मिळत होतं. तिच्या मायेच्या सावलीत तिला आपल्या आईची कमी कधी जाणवली नाही आणि का माहीत नाही, पण आज तिचं मन नम्रतासाठी चंचल होत होतं. का माहीत नाही आज तिचं मन नम्रतासोबत बोलण्यासाठी तडफडत होतं. आपल्या पप्पांचं ऐकून जो दुरावा तिने आपल्या फॅमिलीपासून बनवला होता तो तोडण्याचा मन करत होतं. जेव्हा तिची अस्वस्थता तिला सहन झाली नाही तेव्हा ती लँडलाईनवरून नम्रताचा नंबर डायल करू लागली. तेवढ्यात तिच्या हातावर कोणाचे तरी हात पडले. गौरीने दचकून वर पाहिले. अमृता मोठे डोळे करून तिच्याकडे बघत होती. ती तिच्या हातातून फोन काढून घेत म्हणाली, कोणाला फोन करत होतीस आणि कोणाला विचारून? What do you mean कोणाला विचारून? यासाठी कोणाला विचारायची गरज नाही मला. गरज आहे, नक्कीच आहे. तू कदाचित विसरत आहेस तर तुला आठवण करून देते. हे घर माझ्या भाईचं आहे आणि त्याने तुला हा अधिकार नाही दिला की तू आपली मनमानी करशील. गौरीने रागाने तिच्याकडे बघितलं आणि म्हणाली, डोकं विकून घमंड विकत घेऊन आली आहेस? समजत नाही की नवरा बायकोच्या मध्ये नाक खुपसायचं नसतं, नाहीतर शूर्पणखा बनायला वेळ लागत नाही. शटअप, तोंड सांभाळून बोल. तुला माहीत नाही कोणाशी बोलतेस. अमृता चिडून म्हणाली. चांगलंच माहीत आहे की मी एका श्रीमंत भाईच्या बिघडलेल्या बेअक्कल बहिणीशी बोलत आहे. पण तूही लक्षात ठेव की मी तुझ्या त्याच भाईची बायको म्हणजेच तुझी वहिनी आहे. तर जरा तोंड सांभाळून. वहिनी माय फूट. तुझी लायकी एका नोकराणीची पण नाही आणि माझी वहिनी बनायची स्वप्न बघतेस. अमृता एका गडगडत्या आवाजाने अमृताचं बोलणं मध्येच थांबवलं. दोघींनीही आवाजाच्या दिशेने बघितलं. अवी अमृताला रागाने बघत होता. तो तिच्या जवळ येत म्हणाला, खरंच बेअक्कल आहेस. ही काय पद्धत आहे बोलण्याची? भाई प्लीज, तू मला अक्कल शिकवू नको. मला चांगलंच माहीत आहे कोणाशी कसं बोलायचं. अमृता म्हणाली. खूप छान, माहीत असलंच पाहिजे. सोबतच समोर कोण आहे आणि काय करू शकतो हेही लक्षात ठेवलं पाहिजे. तसंही पहिली भेट विसरली तर नाही ना? गौरी म्हणाली. अमृता पाटील नाव आहे माझं. एक वेळ मित्रांना विसरेल पण शत्रूंना कधीच विसरणार नाही.
आणि आता तुलाही आठवण करून देईन. तुझ्या नावाचा प्रचार करून झाला असेल तर मी जाऊ? गौरी असं बोलताच अमृता चिडून तिथून निघून गेली. गौरीही तिथून जाऊ लागली. तेवढ्यात अवी म्हणाला, अमृताच्या वतीने मी माफी मागतो. अवीचं बोलणं ऐकून गौरीची पावले थांबली. तिने त्याच्याकडे पाहिले. लहान आहे आणि भाईच्या लाडाने थोडी बिघडली आहे. तिच्या बेशिस्तपणाबद्दल मी सॉरी बोलतो. गौरीने त्याचं बोलणं ऐकलं आणि काहीही न बोलता तिथून जाऊ लागली. तू अजूनही रागावली आहेस माझ्यावर? अवीच्या प्रश्नावर गौरी थांबली आणि मागे वळून बघत म्हणाली, राग? आणि तुझ्यावर का बरं? रागवायला काही संबंध असावा लागतो आणि मला आठवत नाही की तुझा माझा काही संबंध आहे. हे तू काय बोलतेस? मी तुझा. अवी पुढे काही बोलू शकला नाही. बरं झालं पुढे बोलला नाहीस, कारण मला तुझ्याशी कोणतंही नातं जोडायचं नाही. पण का? विसरू नकोस, तू माझ्याशी मैत्री केली होती. स्वतःला मित्र म्हणून मैत्री शब्दाचा अपमान करू नकोस. असं काय केलं मी? आणि जर तुला भाईला स्वीकारलं तर मला माफी का नाही? शेवटी मी तेच केलं जे भाईने सांगितलं. ओ प्लीज, कोणतीही सफाई देऊ नकोस. असं बोलून गौरी पुढे निघाली. हा जो तिरस्कार तू मला दाखवत आहेस ना, त्याचे असली हकदार तुझे घरचे आहेत. पण त्यांना तर तू काहीच नाही बोलणार, कारण ती तुझी आपली माणसं आहेत आणि आपल्या माणसांची चूक कुठे कोणाला दिसते. भाईसोबतही तू तुझं वागणं फक्त यासाठीच बदललं ना की एक तोच आहे जो तुला तुझ्या फॅमिलीपासून वाचवू शकतो आणि आता हे घर सोडलं तर दुसरी जागा नाही. अवीचं बोलणं ऐकून गौरी त्याच्याकडे बघून हसत म्हणाली, खरंच आहे, जो जसा आहे सगळं जग त्याला तसंच दिसतं. मी काय आहे आणि काय नाही याचं स्पष्टीकरण तुला देणं मला गरजेचं वाटत नाही आणि नाही मी तुला त्या लायक समजते. तुझा भाई तुझ्यापेक्षा कितीतरी चांगला आहे. तो चूक किंवा बरोबर जे काही करतो ते मान्य तरी करतो. तो वाईट असला तरी सगळ्यांच्या समोर आहे असा निर्दोषपणाचा आव आणून आपल्या चुका लपवत नाही किंवा त्यासाठी कोणाला दोष देत नाही. जर त्याने कोणाचं वाईट केलं तर तो स्वतःच कबूल करतो की मी ते केलं आहे. तुझ्यासारखं एखाद्या निष्पाप मुलीच्या हृदयाशी खेळून हे नाही विचारत की मी काय केलं आहे. माझा असा कोणताही हेतू नव्हता. मलाही दिव्याबद्दल वाईट वाटतं आणि माझ्या वागण्याची लाजही वाटते, पण मी माझ्या भाईने जे सांगितलं तेच केलं. खूप छान. उद्या तोच भाई तुला तुझ्या बहिणीची बोली लावायला सांगेल तर तू ते पण कर. गौरी, अवी मोठ्या आवाजात म्हणाला. त्याचा आवाज ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला आणि सगळे आपापल्या रूममधून बाहेर आले. काय झालं? वाईट वाटलं का? भाईने सांगितलं तर ते तुला करावंच लागेल ना? मग काय फरक पडतो ते काम चुकीचं आहे की बरोबर?
तू लिमिट क्रॉस करत आहेस. मान्य आहे मी चूक केली, पण त्यावेळी मला माझ्या भावाचा मार्ग सोपा करायचा होता. मग मार्ग चुकीचा असो किंवा बरोबर, मला काही फरक पडत नाही. माझं त्याच्यावर प्रेम आहे आणि त्याच्यासाठी मी गुन्हेगार बनणंही मान्य आहे. गौरी हसली आणि म्हणाली, प्रेम? जर तू खरंच प्रेम करत असतास तर तू त्याला बरोबर चूक समजावून सांगितलं असतंस. त्याचं समजू शकतो, तो आपल्या रागात आणि तिरस्कारात भान हरपून बसला होता. पण तू तर भानावर होतास. तू सांगू शकला असता की भाई हे चुकीचं आहे, असं करू नको. नाही सांगू शकत होतो. मी त्याच्यावर प्रेम करतो, त्याचा आदर करतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी त्याच्या सर्व वेदना आणि दुःखांचा साक्षीदार आहे. फक्त तूच त्याच्यावर प्रेम करतो, काका नाही करत. ते त्याच्यावर तुझ्यापेक्षा जास्त प्रेम करतात, पण तरीही त्याच्या चुकांसाठी त्याला फटकारतात आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात, कारण ते त्याचं नुकसान होताना पाहू शकत नाहीत. तू त्याच्यावर जे प्रेम करत आहेस त्यापेक्षा चांगलं आहे की त्याला दरीत ढकलून दे. तू काय बोलतेस ते तुला तरी ऐकू येतंय का? मी माझ्या भाईला दरीत ढकलून देऊ? हो, तू तेच तर करत होतास. काय मूर्खासारखं बोलतेस? द्वेष ही एक दरीच आहे, ज्यात तू त्याला मदत करून त्या दरीत घेऊन जात आहेस. तू कितीही कारणं दे, पण त्यामुळे हे कधीच बदलणार नाही की तू दिव्यासोबत खूप चुकीचं केलं आहेस. एवढं बोलून ती निघून गेली. अविही त्याच्या रूमच्या दिशेने निघाला, पण सगळ्यांना पाहून त्याची पावले थांबली. सगळे त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होते. काय म्हणाली ती? काय केलंस तू? शैलेश यांनी अवीला विचारले. अवीने आपली मान खाली घातली. तू बोलत का नाही? काय केलं तू आणि ही दिव्या कोण आहे? कोणी नाही, त्यांची नजर टाळत अवी म्हणाला आणि पटकन आपल्या रूममध्ये गेला. शैलेश यांनी शालिनीकडे पाहिलं. तिने नकळून खांदे हलवले. इकडे अर्जुन आणि अनामिका घरी परतले आणि घरात पूर्ण शांतता पाहून आश्चर्याने एकमेकांकडे पाहिले. तसंही गौरी गेल्यानंतर घरात नीरव शांतता असली तरी श्रीषा घरात किलबिलाट करताना दिसत होती आणि नम्रता अनामिकाच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत असायची जेव्हा ती हॉस्पिटलला जायची. पण आज त्या दोघीही कुठे दिसत नव्हत्या. ते दोघेही नम्रताच्या रूमकडे निघाले होते. तेवढ्यात नयनही घरी आला. अर्जुन आणि अनामिकाला पाहून तो त्यांच्याजवळ आला आणि विचारलं, कधी आलात तुम्ही? डॉक्टर काय म्हणाले? सगळं ठीक आहे बाई. नम्रता कुठे आहे? कुठे दिसत नाही. रोज तर गाडीचा आवाज ऐकून बाहेर येते. माहीत नाही, कदाचित रूममध्ये असेल. आम्ही तिलाच बघायला जात होतो. तुम्ही तुमच्या रूममध्ये जा, मी बघतो, कदाचित श्रीषाला झोपवत असेल. एवढं बोलून नयन त्याच्या रूमच्या दिशेने निघाला आणि अर्जुन अनामिका त्यांच्या रूमच्या दिशेने निघाले.
नयन रूममध्ये आला तेव्हा त्याला दिसलं की श्रीषा नम्रताच्या मांडीवर झोपली होती आणि नम्रता कुठेतरी हरवल्यासारखी तिच्या डोक्यावर थोपटत होती. आज श्रीषा लवकर झोपली आणि तू पण बाहेर आली नाहीस. नयनने बॅग ठेवली आणि आपला कोट काढत म्हणाला, पण नम्रताने काहीच उत्तर दिले नाही. नयनला खूप आश्चर्य वाटलं. त्याने नम्रताकडे पाहिलं, ती त्याच्याकडे बघतही नव्हती. नयन तिच्या जवळ गेला आणि तिला हाक मारली, नम्रता. पण नम्रताने काहीच उत्तर दिलं नाही. नयन तिच्या समोर बसला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, नम्रता, तू ठीक आहेस? नम्रता अचानक दचकून उठली आणि घाबरून त्याच्याकडे पाहिले. नम्रता, काय झालं? तू अशी का दचकली? नम्रताने त्याच्याकडे पाहिलं, मग श्रीषाला आपल्या कुशीत लपवत म्हणाली, नाही, मी माझ्या मुलीला काही होऊ देणार नाही. मी तिला काहीही होऊ देणार नाही. खूप दूर घेऊन जाईन तिला, सगळ्यांपासून दूर, खूप दूर. जे माझ्या एका मुलीसोबत झालं ते मी माझ्या दुसऱ्या मुलीसोबत कधीच होऊ देणार नाही. मी काही होऊ देणार नाही तिला. मी माझ्या कुशीत लपवून ठेवीन तिला. कोणीही तिला पाहू शकणार नाही. मी तुला काहीही होऊ देणार नाही बाळा, काहीही नाही. नम्रताचे बोलणे आणि वागणे पाहून नयन अस्वस्थ झाला. त्याने तिचा खांदा हलवला आणि म्हणाला, नम्रता, शुद्धीवर ये. हे काय बोलतेस? काय झालं आहे? नम्रताने त्याच्याकडे बघितले आणि नंतर त्याला ढकलून देत म्हणाली, खबरदार माझ्या मुलीच्या जवळ आलास तर. दूर राहा. मी माझ्या मुलीला काहीही होऊ देणार नाही. नम्रताचा आवाज ऐकून अर्जुन आणि अनामिकाही त्यांच्या रूममध्ये आले. नम्रताचे हे असं वागणं पाहून नयन स्तब्ध झाला. नम्रताला काय झालं ते त्याला समजत नव्हतं. भाई, काय झालं? वहिनी अशी का बसली आहे? नम्रताला घाबरलेलं पाहून अर्जुनने विचारलं. नयनने नकारार्थी मान हलवली की त्याला काहीच माहीत नाही. अर्जुन आणि अनामिका नम्रताकडे सरकले तसा त्यांच्या कानावर नम्रताच्या बडबडण्याचा आवाज ऐकू आला. मी काही होऊ देणार नाही. माझ्या श्रीषाला काही होऊ देणार नाही. अनामिकाने आश्चर्याने अर्जुनकडे पाहिले. अर्जुनच्या कपाळावरही काळजीच्या रेषा उमटल्या होत्या. अर्जुन नम्रताजवळ आला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, वहिनी, तुला सांगितलं ना जवळ येऊ नकोस. माझ्या मुलीला नुकसान पोचवण्याचा विचार जरी केला तरी मी सगळ्यांना मारून टाकेन. असं म्हणत तिने टेबलवर ठेवलेला लॅम्प उचलला. वहिनी, काय झालंय तुम्हाला? अनामिका तिचा हात धरून म्हणाली. नम्रताने तिच्याकडे पाहिलं. वहिनी, काय झालंय? अनामिका, नम्रता तिच्याकडे बघत म्हणाली. बोला वहिनी, काय झालंय तुम्हाला? नम्रताचा चेहरा हातात धरून अनामिका म्हणाली.
अनामिका, तू पण निघून जा इथून, नाहीतर सगळेजण तुलाही मारतील, जसं बाकी सगळ्यांना मारलं. ते गौरीलाही मारतील. हो, ते तिलाही मारतील. अनामिका, निघून जा. आपण तिघीही जाऊ इथून. वहिनी, तिला पाहून अर्जुन घाबरून बोलला. नम्रता त्याच्याकडे बघत म्हणाली, अर्जुन, मी तुला सांगितलं होतं ना, अनामिकाला घेऊन निघून जा, तिला घेऊन निघून जा. नम्रताला असं पाहून नयनचे मन दुखत होतं. त्याला काहीच समजत नव्हते. त्याने दरवाजाकडे पाहिले, जिथे घरातील नोकर जमले होते. त्याने रागाने त्यांच्याकडे बघत विचारले, काय झालं इथे? घरातले सर्वजण कुठे आहेत? मोठ्या मॅडमची कोणीतरी मैत्रीण हॉस्पिटलमध्ये आहे, तर त्या आणि श्रीकांत साहेब तिकडे गेले आहेत. प्रताप साहेब आणि मोठे सर पार्टी ऑफिसला गेले आहेत. एक नोकर घाबरत म्हणाला, मी आजच श्रीषाला घेऊन निघून जाईन. मी माझ्या आईच्या घरी निघून जाईन. नाही, ते तिथेही पोचतील. मी कुठेतरी लांब निघून जाईन, जिथे कोणालाही सापडणार नाही. नम्रता स्वतःशीच बडबडत होती. नयन तिच्याजवळ आला आणि तिचा चेहरा हातात धरून म्हणाला, नम्रता, माझ्याकडे बघ, सांग मला काय झालंय? नम्रताने विचित्र डोळ्यांनी नयनच्या चेहऱ्याकडे पाहिले. तू माझ्याकडे असं का बघत आहेस? मला भीती वाटते. काय झालं आहे तुला? प्लीज बोल, माझा जीव निघून चालला आहे. असं म्हणत त्याने तिला आपल्या छातीशी कवटाळलं. नयन म्हणत नम्रताच्या डोळ्यातून पाण्याचा थेंब खाली पडला. हो, मीच आहे, असं म्हणत नयनने तिला घट्ट मिठी मारली. श्रीषा ही आवाज ऐकून उठली होती. अनामिकाने तिला हळूवारपणे आपल्या कुशीत घेतले. नयन, त्यांनी सगळ्यांनाच मारून टाकलं. ते गौरीलाही मारून टाकतील, नंतर श्रीषालाही मारतील. मी नाही पाहू शकणार. असं काही होण्याआधी मला विष दे. मी जिवंतपणी माझ्या दोन्ही मुलींना मरताना पाहू शकत नाही. काय मूर्खासारखं बोलतेस तू? कोण मारणार गौरी आणि श्रीषाला? काही नाही होणार त्या दोघांना. मी लवकरच गौरीला परत आणेन. तू काळजी करू नकोस, नयन म्हणाला. हे ऐकून नम्रता पटकन त्याच्यापासून दूर गेली आणि म्हणाली, नाही, तिला इथे आणू नको, अजिबात आणू नको. ती तिथेच सुरक्षित आहे. हो, ती तिथेच सुरक्षित आहे. नम्रता, हो, ती तिथेच सुरक्षित आहे. तिला इथे आणू नको. एवढं बोलून नम्रताचे डोळे बंद झाले आणि ती बेशुद्ध पडली. सर्वजण मिळून तिचं नाव घेत किंचाळले. नयनने तिला पकडून तिच्या गालावर थोपटले आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागला. अनामिका, लवकर डॉक्टरांना बोलव, अर्जुनने सांगितलं तशी अनामिकाने होकारार्थी मान हलवली आणि फोन डायल करू लागली.
अर्जुनने नोकरांकडे पाहून विचारले की घरात काही झालं आहे का? नोकरांकडून समजलं की काही झालं तर नाही, पण शिव इथे आला होता आणि जयवंत देशमुख यांना भेटला होता. हे ऐकून अर्जुनचं डोकं फिरलं की वहिनीच्या या अवस्थेला शिवच कारणीभूत आहे. गौरी आपल्या रूममध्ये परत आली. तिने बघितलं की शिव झोपला होता. कदाचित औषधांचा परिणाम होता, नाहीतर त्याची झोप एवढी गाढ नव्हती की बाहेरच्या आवाजाने तो झोपून राहिला असता. तो तर थोड्याशा आवाजानेही जागा होतो. गौरीने त्याच्याकडे बघितलं, मग दरवाजा बंद करत सुटकेचा आणि श्वास टाकला की बरं झालं शिव गाढ झोपेत आहे, नाहीतर बाहेर जे झालं ते ऐकलं असतं तर त्याच्या मनात शंका आली असती आणि त्याच्या रागाने अजून गोष्टी बिघडल्या असत्या त्या वेगळ्याच. वरून त्याने गौरीला रूममध्ये येण्यासाठी मनाई केली होती. आता जर तिला पाहिलं असतं तर पुन्हा ओरडला असता. दरवाजा बंद करून गौरीने शिवकडे बघितलं आणि हळूहळू पावलं टाकत त्याच्याकडे गेली. त्याच्याजवळ येऊन थांबली. त्याच्या अंगावर चादर घालून ती तिथेच बसली आणि त्याला बघत मनातच म्हणाली, कधी हसतही असशील का पाटील साहेब? झोपेतही चेहऱ्यावर ॲटिट्यूडच दिसतो. विश्वास बसत नाही की हा तोच दगड आहे ज्याला मी ओळखत होते. राग तर पहिलाही नाकावर होता, पण इतका दगडाच्या हृदयाचा होशील कधी विचार केला नव्हता. कधी विचार केला नव्हता की तुला या रूपात बघेन, या विनाशी रूपामध्ये बघेन. माहीत आहे तू असा नव्हता, तुला असं बनवलं गेलं आहे, पण तू तुझ्या मनातील सगळ्या भावनासुद्धा मारून टाकल्या, हे बरोबर नव्हतं. तुझ्यासोबत वाईट एकाने केलं आणि तू सगळ्या जगाशी सूड घ्यायला निघालास. याचा विचार न करता की तुझ्या या मार्गात किती निष्पाप लोकंसुद्धा आहेत जे काहीही चूक न करता शिक्षा भोगत आहेत आणि या सगळ्यात तू स्वतःचाही विनाश करत आहेस. निष्पाप लोकांची हाय खूप भयानक असते पाटील साहेब. आपल्या रागात माणूस बदला घेण्यासाठी निघतो आणि त्याला समजतही नाही की ज्या माणसाचा त्याला तिरस्कार आहे त्याला मिटवण्याच्या नादात तो स्वतःच त्याच्यासारखा होऊन जातो. नाही, मी तुला असं बनू देणार नाही. ज्या उरलेल्या भावना तुझ्यात आहेत त्यांना नष्ट होऊ देणार नाही आणि ज्या भावनांना तू नष्ट केलं आहेस त्यांना परत आणेन. माहीत आहे हा मार्ग माझ्यासाठी खूप कठीण आहे, कारण सर्वात मोठा कठीण मार्ग तूच आहेस, पण तरीही मी हे करणार. मग त्यात स्वतःला बर्बाद करावं लागलं तरीही. कदाचित असं केल्याने मी माझ्या फॅमिलीची थोडी तरी पापं कमी करू शकते. त्यांनाही शिक्षा होताना मी नाही बघू शकत. बाप्पा, या कुठल्या परिस्थितीत आणून मला उभं केलं आहेस तू? ना समोर काही दिसत आहे ना मागे जायचा कुठला मार्ग समजत आहे. बस, मी जो मार्ग निवडला आहे त्यात माझी साथ दे.
गौरीचं मन खूप जड झालं होतं, जशी गळ्यात एक किंकाळी दाबून राहिली होती, जी बाहेर यायला बेचैन आहे, पण तिला परमिशन नाही. गौरी आपले डोळे बंद करून आपले अश्रू आतच थांबवते. मध्यरात्र झाली होती. ती तिथून उठून सोफ्यावर येऊन बसली आणि डोळे बंद केले. इतके दिवस घरापासून हॉस्पिटलपर्यंतची धावपळ, त्यात मानसिक ताण. गौरी लगेच झोपेच्या अधीन झाली आणि बसल्या बसल्या तिथेच झोपली. ती सोफ्यावरून खाली पडणारच होती की एका हाताने तिला सांभाळलं. गौरी झोपेत होती. शिवने तिच्या चेहऱ्याकडे बघितले आणि मग तिची झोप खराब होणार नाही याची काळजी घेत तिला सरळ झोपवले. या सगळ्यात त्याच्या दुसऱ्या हातावरही दबाव पडला. त्याच्या तोंडून वेदनेचा एक हलका उसासा बाहेर पडला. त्याने तो आतच दाबून ठेवला, पण ते दुखणं त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. गौरीला झोपवल्यानंतर त्याने तिच्या अंगावर ब्लँकेट ओढले. काही क्षण तिच्या चेहऱ्याकडे बघत उभा राहिला आणि मग मागच्या दारातून गार्डनमध्ये गेला. तिथेच खुर्चीवर बसून तो आकाशाकडे पाहू लागला. त्याने सिगारेट काढली, ओठांवर ठेवून ओढायला सुरुवात केली आणि दूर आकाशाकडे डोळे लावले. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.